नमस्कार, मी अरविंद काशीराम सोनवणे, सटाणा, तालुका बागलाण, जिल्हा Nashik इथला डाळिंब उत्पादक शेतकरी आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की बांधावर माल विकण्यापेक्षा तुम्ही मार्केटमध्ये जा. मार्केटमध्ये ज्यावेळेला आपण माल देतो त्यावेळेला ती खुली कुस्ती असते आणि त्या कुस्तीमध्ये जे समाधान असतं ना, ते बांधावरच्या सौद्यामध्ये कुस्तीमध्ये समाधान राहत नाही. एक योद्धा म्हणून लढायचं, मार्केटला जायचं, माल द्यायचा, ज्या भावात जाईल त्या भावात जाईल, त्याचं आत्मिक समाधान वेगळं असतं. कारण मी नेहमी सांगतो शेतकऱ्याला, बांधावर जर तुमचा माल 40 रुपयाने गेला, 400ने गेला, तरीसुद्धा तुमच्या अंतःकरणामध्ये ती धुगधुगी राहते. आणि तोच माल जर कधी तुम्ही मार्केटच्या निलावामध्ये दिला तर त्यावेळेला तुम्हाला मान्य असतं की 4 लोकांच्या साक्षीने माझा माल गेलेला आहे, माझ्या मालाची ती क्वालिटी आहे म्हणून मला आज रेट मिळालेला आहे.
वा,
एक आत्मिक समाधान माणसाच्या जीवनामध्ये पाहिजे. पैसा रोज येतो, पैसा रोज जातो, पण अंतःकरणामधली जी धुगधुगी आहे ना, ती बाजारपेठेतच पाहायला मिळत नाही आणि ती मात्र बांधावरती सदैव पाहायला मिळते. ते माझं प्रामाणिक
खऱ्या अर्थानं आज पावनखिंड जी हे हॉटेलला माझं अचानक येणं झालं आणि चेतनराव सोनवणेंनी मला पाहिलं, यांच्या चिरंजीवांनी, आणि हे एक योद्धा आहेत, यांनी एक संघर्ष केलेला आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर एक खांद्याला खांदा लावून एक सटाणा तालुक्यात एक चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि मला या पावनखिंडी हॉटेलमध्ये येण्याचा योग आला, मी पावन झालो. खरं तर अशा एक आदरणीय व्यक्ती, पितृतुल्य व्यक्तिमत्वाचं मला दर्शन झालं आणि खरं तर एक मुलुकी तोफ, मैदानी तोफ म्हणून तुमचा परिचय आम्ही ऐकतोय आणि अशा पद्धतीने आज मैदानी तोफ आमची K D Choudhary YouTube चॅनलवर वाचते. तुम्ही सांगितलं की नोरा कुस्ती खेळायची नाही, नोरा कुस्ती खेळायची नाही, इथं लढून आपण माल विकूया आणि आज मार्केटबद्दलची जी भावना आज उदासीनता जी झालेली आहे ती काढूया आणि एकदा मोकळं मार्केट बघितलं पाहिजे, योद्धाच झालं पाहिजे.
हा योद्धाच झाला पाहिजे. हो, आणि रणांगणात शेतकऱ्याने रणांगणात गेलंच पाहिजे आणि रणांगणातला योद्धा तिथे मेला तरी चालेल, पण तो सारा घरात मरता कामा नये. घरात मेलेला योद्धा राहत नाही, रणांगणातला योद्धा असतो, त्याला वीरगती प्राप्त होते. पण घरात मेलेल्या माणसाला फक्त श्रद्धांजली निर्माण होत असते, वीरगती मिळत नसते.
खऱ्या अर्थानं हे मी धन्य झालो. तुम्ही मोजक्या शब्दात जे काही मार्केटिंगबद्दल आणि जागेबद्दलचं एक चांगलं शब्दात कौतुक केलं.
नाही बघा, माझ्याकडे आजही कांद्याचे 5 साखरे आहेत, कांदा उत्पादक पण आहे मी. पण मी कधीही माझं जे व्यापाऱ्याला सांगितलं असेल माल बघून घेईन, भरून घेईन, टाकून घेईन, तो सांगतो, तात्या का हो साहेब का हो, माझं मार्केटला ट्रॅक्टर येईल, तिथे 10 लोक निलावात भाग घेतील आणि जो मला भाव मिळेल तो माझ्या आनंदाचा आहे. आणि हो
जी स्पर्धा आहे, जे हलक्या मालापासून टॉप मालाची जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा ह्याच्यातनं कधीही आपल्याला दोन पैसे जास्त मिळवून देईल आणि एक समाधान, पैशापेक्षा एक समाधान मिळवून देईल की मी अख्ख्या मार्केटमध्ये माझा माल उजवा गेला किंवा माझा माल डावा जातोय तर मला कुठेतरी काहीतरी बदल करावा लागेल.
समान.
आणि
आम्ही बघा, आम्ही ज्यावेळेला 82-83 मध्ये शिवसेनेचं काम चालू केलं, हे वाळवंट होतं माझ्यासाठी, हे वाळवंट होतं. पण इथे आम्ही का उतरलो? माझ्या रक्तात काय आहे ना ते मला शोधायचं होतं. माझ्या रक्तात मी शोधलं आणि ह्या बागलांचा मी संस्थापक तालुका प्रमुख झालो आणि लोकांनी सगळेच पदं माझ्याकडे दिले. आणि योद्धा म्हणून शिवसेनेत लढलो आणि ते बाळासाहेबांचे बीज आमच्याकडे आहे. खींचो न कमान को तलवार निकालो, जब तक मुकबिल है तब तक अपनी युद्ध चालू रखो.
वा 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 वा, क्या बात आहे. जसं शेतकऱ्यांसाठी आता तुम्ही काय सल्ला द्याल की आज तुम्ही वाळवंटात चांगलं एक नंदनवन केलं या तालुक्यामध्ये, तसं डाळिंबाच्या बाबतीत कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
शेतकऱ्यांना माझी खऱ्या अर्थाने विनंतीच राहील, ही तुमची कारखानदारी आहे. तुम्ही ज्या वेळेला डाळिंब लावतात, शेतात कुठलंही पीक घेतात, त्याच्याकडे मजुरांमार्फत करून घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्याच्याकडे लढा. तुम्ही तुमच्या लेकरांप्रमाणे त्यांच्याकडे बघा. ते ज्या वेळेला फळं जेव्हा तुटतील ना, तेव्हा तुमच्या फळ तुटण्याच्या अगोदर तुमच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे की ज्याला मी 6 महिने सांभाळलं, पण शेवटी या पोटाकरता त्याला विकत आहे. अंगावरती काटे आले माझ्या.
माझ्या सुद्धा अंगावर काटे आले की तुम्ही ज्या शब्दात वर्णन केलं,
कारण मी त्या फळांचं पूर्ण नग्न केलं ते झाड, त्याच्यावरती एक पान ठेवलं नाही.
अंगावर काटे आले. आज खऱ्या अर्थाने हे अंगावरचे काटे सांगतायत की ही खऱ्या शेतकऱ्याची व्यथा आहे. मी काल डोळ्यातले अश्रू पाहिले, आज मी काटे पाहिले. हे अंतर्मनातल्या भावना आज अक्षरशः हे माझ्यासाठी पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे, पण ह्यांनी मुखातनं जे शेतकऱ्याच्या बद्दलच्या भावना व्यक्त केल्या,
कारण डाळिंब जेव्हा आपण पकडतो, एक एक पान काढून टाकतो, पुन्हा त्याला पान बनवतो, मग ते फूल येतं, फूल आल्याचा आनंद येतो, पुन्हा ते झाड कळीमधून फुलातून म्हणजे याच्याकडे रूपांतर होतं, पुन्हा ते आपल्याशी सुंदर अशी कळी डोळ्याला दिसते की त्याच्याकडे आपण एखाद्या अक्षरशः म्हणजे जीवनामध्ये परीस मिळाल्या म्हणून त्याच्याकडे समाधानाने पाहतो. आणि ती हळूहळू वाढता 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 आणि कळतं हो चौथ्या पाचव्या महिन्यापासून की यांना मी आई म्हणून, बाप म्हणून, लेकरू म्हणून सांभाळलेलं आहे आणि याला 2 महिन्यात मी तोडून टाकणार आहे. मी पोरांना सांगतो की बाबा हो, हे फळ जेव्हा तुटेल ना तर माझ्या डोळ्यातून 100% अश्रू येतील.
पाणी
पैशासाठीच मी हे केलं आणि त्या फळाला मी मुलाप्रमाणे सांभाळलं आणि आज बाजारात टाकलं. आणि म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती राहील, रक्ताचं पाणी करा, परंतु तुमची श्रीमंती जर कुठे फुटत असेल फक्त तुमच्या हौसेने जाणार आहे. तुम्ही बांधावरचा शेतकरी नका हो, शेतात काम करणारा शेतकरी व्हा. शेती अरे एक अशी ताकद आहे, शेती एक अशी ताकद आहे, महाबलाढ्य शक्ती आहे. शेतीत जे मिळतं ना कुठल्याच कारखान्यात मिळत नाही. आज बघा बागलाण, मालेगाव, कळवण जिल्ह्यामध्ये डाळिंबाचा शेतकरी आणि श्रीमंत होण्याच्या मार्गावर आहे. ज्याच्याकडे 5000 झाड आहे तो गुन्हिले करतो, माझ्याकडे 1 कॅरेट आहे, 2 कॅरेटचं झाड आहे, 3 कॅरेट झाड आहे. आणि गर्भ श्रीमंतची व्याख्या चला ना श्रीमंती. कारण आज या बागलांच्या Nashik जिल्ह्याच्या बांधावर जे पडकं घर मी पाहिलेलं आहे, 30 वर्षापूर्वी बांधावर पडकं घर होतं, त्याला अक्षरशः पल्ल्या लावलेल्या राहायच्या, पाचट लावलेल्या राहायच्या. आज त्याच बांधावरती 50 लाखाचा बंगला, 1 कोटीचा बंगला याच मातेने दिलेला आहे. आणि म्हणून त्या शेतीलाही वंदन आहे. आणि जर कोणी हरामखोर म्हणतो ना शेती परवडत नाही, मी त्याला म्हणतो तुझी आई पण तुला परवडली नाही माझं.
धन्य धन्य झालो. आज मला तुमचा आशीर्वाद मिळाले, खूप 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 बरं वाटलं. कारण अशी माणसं आज काळ्या मातीची सेवा करताना ज्या आई समान पाहतात आणि ज्या आईला अगदी माता म्हणून म्हणत असेल तर त्यांनी काळ्या मातीला सुद्धा माता म्हणूनच सांभाळलं पाहिजे.
हो. आणि शेती कधी धोका देत नाही, धोका तुम्ही देतात.
नाही,
तुम्ही पांढरे कपडे घालून ज्यावेळेला सोसायटीचे नेते होतात, ग्रामपंचायतचे नेते होतात, नगरपालिकेचे नेते होतात आणि त्या आईला विसरून जातात. शेतात राहतात पण बांधावर फिरत नाही. अरे फिरा, प्रत्येक कोपऱ्याला जा, प्रत्येक झाड तुमच्या नजरेत परिचयाचं पाहिजे. प्रत्येक झाडाकडे बघताना तुम्हाला वाटलं पाहिजे की मी एक संजीवनीकडे पाहत आहे. नाही तर काय रे, किती चाललं, विकलं रे, टिकलं रे, विकलं रे, अशा शेती नाही. शेती ही तुम्हालाही सांभाळेल, तुमची हौसमौस पण करेल, सगळं तिच्याकडनं अपेक्षा करतात आणि तिच्याकडे जात नाही. कसं पिकेल? आता माझ्या पोरांनी रात्री किती वाजता फवारा मारला तुम्ही दोघांनी?
हॉटेलचा व्यवसाय करून पहाटे 4 वाजता फवार, दोन्ही मुलं आहेत, फवारण्या केल्या आणि वडिलांचे आशीर्वाद अशा मंडळींना भेटतायत ज्यांनी तालुक्याला एक वेगळं स्वरूप दिलं, एक नंदनवन केलं आणि आज शेतकऱ्यासाठी मोलाचा सल्ला दिला. आणि ही दोन्ही मुलं एक आज्ञाधारी मुलं आणि एक चांगली सेवा करणारी मुलं मला याच ठिकाणी पाहायला भेटली.
दादा, माझ्या पोरांचं मला डोळे भरून कौतुक आहे. त्यांनी अजूनपर्यंत सुपारी पण खाल्ली नाही, बाहेर वाटली चहा पण प्यायला गेले नाही. 18 तास माझ्या प्रत्येक उद्योगामध्ये आहे. तर त्यांनी त्याच्या बापाला लोकांच्या काम करताना पाहिलं. त्याच्या बापाने जे हॉटेल चालू केली तर त्या हॉटेलला 4 पत्रे मिळाले होते, 5मध्ये हॉटेल चालू केली. आणि आज तिथे ते कोट्याधीश आहेत, पण आजही ते माझ्या बालपणाबरोबर आहेत.
बालपणाबरोबर रमलेले आहेत आणि त्या बालपणाला अजून ते अनुभवत आहेत.
हा, ते म्हणतात आमच्या बापाच्या हॉटेलला पाचटच नाही, आम्ही त्याच हॉटेल आहोत. 12 उद्योग चालवतात ते, 12 उद्योग.
वा,
सगळ्या शहरामध्ये पाणी, वॉटर पाणी जे आहे आमचं, लोक नंबर 1 पाणी आहे, वॉटर ATM आहेत आपल्याकडे.
पण तुम्ही एवढं ही ज्या वेळेस व्यवसायाकडे आहे तरी शेतीकडे तुमचं दुर्लक्ष नाहीये.
नाही नाही नाही, कारण मला माहिती आहे, मी 1900 माझ्या अंदाजे आजच्या 15 वर्षापूर्वी माझ्याकडे डाळिंबाची बाग होती आणि पाण्यासाठी माझी बाग गळून गेली होती.
मी सर्व सोडलं, थोडं कर्ज डोक्यावर घेतलं आणि इथून 10 किलोमीटर पाईपलाईन आणली, सड्याण्यातून 2 पाईपलाईन आणल्या. 70 लाख रुपये टाकले त्यावेळेला, की सोनं 1,00,000 रुपये, 10,000 रुपये क्विंटल याच्याने होतं, तोळ्याने होतं.
सोनं विकलं.
नाही विकलं नाही सोनं, म्हणजे त्याचे रेट एवढे होते, पण मी सोनं नाही अंगावर घातलं. मी ह्या संजीवनीमध्ये पाणी एक अमृत म्हणून आणलं. आज या बागामध्ये पाणी पाणी झालं. का हौस केली मी की मला माहिती, मला लोक सांगायचे अरे बाबा शेतीत एवढा पैसा टाकू नको, 70 लाख रुपये पाईपलाईन टाकून दिले. म्हटलं हे 70 लाख रुपये मला मिळून जातील. आणि योगायोगाने जी जागा मी 10 लाख रुपयात त्यावेळेला घेतली तिची किंमत 2 कोटी रुपये आहे. मिळून जाईल मला.
खूप खूप
आणि शेतीत पैसा जेवढा मिळतो तेवढा तुमच्या सातबाऱ्यात पण चालू असतो.
बरोबर आहे.
सातबारा पण वाढतो ना. त्या शेतीची किंमत तुम्ही 2 लाखात घेतली असेल ती 10 वर्षात तुमची जाणारच ना 20 लाखात. तो तुमचा ही फक्त तुम्ही तिच्याकडे फक्त मलई काढता, मलई काढता, ते दूध तसं.
खूप खूप चांगले विचार आज तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलपर्यंत अनेक शेतकऱ्यांना ते ऐकवले आणि मलाही, मी पण धन्य झालो की मी हां
आणि एक महत्त्वाचं सांगतो, मी किती गर्भश्रीमंत व्हा, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबातला प्रत्येक माणूस जे अन्न खातो, ज्या कढईमध्ये जी भाजी शिजली असेल तीच तुम्ही खा. तुम्ही जर तुमच्या पोरांना, तुमच्या बायकोला फोन लावला, माझे मित्र आले, तू जेवून घे, मी बाहेर आहे, बाहेर असाल तर बरोबर आहे, पण गावात राहून गावातल्या मित्रांमध्ये तुम्ही मजमजा करत असाल तर तुमच्या कुटुंबातला माणूस तुमच्यासाठी एक जीव होऊ शकतो.
योग्य नाही.
त्यामुळे मी, माझे दोन्ही पोरं, माझी पत्नी, माझ्या दोन्ही सुना आजही संध्याकाळचं जेवण एका पंक्तीत आम्ही जेवतो. आणि मी जर त्यांना त्यावेळेला माझ्या मस्तीत सांगितलं असतं तुम्ही जेवून घ्या, माझे मित्र आले, आज त्यांनी मला फोन केला असता तुम्ही जेवून घ्या, माझे मित्र आले आहेत, भटजी फिकले आहेत. मी या वयात पण सुपारीला स्पर्श करतो. माझं आजही सकाळचं जेवण किती वाजताच माहीत? 7. उठल्याबरोबर 40-50 वर्षापूर्वी माझे आजोबा जे करायचे ना, उठल्याबरोबर भाकरी यायची, भाकरी यायची, काला मोडायची, खायची, तोंड फुटलं आज पण माझं तोंड. सकाळी 7 वाजता मस्त जेवण करतो आणि मग काम करतो.
चालतंय.
आणि मी सांगतो, ज्याच्या घरी नाही खायला त्याला जा घ्यायला, तेव्हा तुम्हाला मिळेल खायला.
ज्याच्या घरी हा
नाही खायला त्याला जा घ्यायला, तेव्हा तुम्हाला मिळेल खायला.
तेव्हा मिळेल खायला, त्याचा सर्वांनी विचार केला पाहिजे, त्या पद्धतीने आपण चाललो पाहिजे. ठीक ठीक, खूप बरं वाटलं आणि तुमचं दर्शन झालं, एक चांगली भेट झाली, अचानक भेट आज या पावनखिंडीत झाली आणि मी पण पावन झालो.
मला पण खूप खूप आनंद वाटला.
एकदा आमच्या मार्केटला भेट द्यायला नक्की.